सुरगाणा तालुक्यातील पर्यटन आढावे व आदिवासी संस्कृती माहिती समाजाला व्हावी व पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती व्हावी म्हणून ग्रामपंचायत खिर्डी येथे आशिष शिंपी अनुभूती टूर्स अँड ट्रॅव्हल्स व जलदूत समाजसेवक देविदास कांबडी यांच्या युक्त विद्यमानाने नाशिक यांच्या समवेत खिर्डी ग्रामपंचायतचे सरपंच काशीराम वळवी, ग्रामपंचायत सदस्य अशोक पागी, ग्रामपंचायत सदस्य अशोक पागी, विलास म्हसे, रमेश दळवी, कासू धनगर, रविदास गोंड, गणेश दळवी, भागवत पागी, नवसू पागी, जनार्दन दळवी व तसेच बारहे ग्रामपंचायतचे देविदास गावित, दीपक देशमुख, योगेश जाधव, नारायण हिंडे, योगेश महाले, शिक्षक ठाणगाव व खिर्डी गावातील ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या. यांच्या समवेत खिर्डी दौरा संपन्न करण्यात आला.
अ, अनुभूती टूर्स अँड ट्रॅव्हल्स आज आपण खिर्डी ग्रामपंचायत खिर्डी, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक या ठिकाणी आलेला आहात.
सुरगाण्यातले का? बरं ठीक आहे. मी ना घेतो.
त्याबद्दल मी सुरगाण्याचं मिनी काश्मीर असणारं खिर्डी या अ, परिसरामार्फत आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो.
कोविडमध्ये पण खाल्ली होती, वारले बरं.
धन्यवाद. जसं साहेब आपण अ, जसं सांगितलं की आपण काही खूप सिनियर माणसं आहोत.
सुरगाण्यातले कोविडमध्ये.
माणसाचं वय वाढत चाललं ना की माणूस डॉक्टरकडे आणि गोळ्यांकडे जास्त धावतो.
हा ना, मला तुमचा नंबर माझा.
त्याचं कारण आपण ज- ब- आपली बदल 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 बदलत जाणारी जीवनशैली. पण त्याच्यावर जर उपाय करायचा असेल तर त्याला महत्वाचा आधार म्हणजे आम- आमची ग्रामीण संस्कृती. समजा एखाद्या माणसाला माळात जायचं आहे, तिथं गाडीची व्यवस्था नाही, तो पायी पायी जातो, बरोबर आहे. पायी चालल्यामुळे व्यायाम होतो आणि गोळ्या खाऊन जे शरीरामध्ये निर्माण होतं ना ते अ, व्यायामाने त्या त्या सगळे रा- ती सगळी रसायनं शरीरामध्ये तयार होतात. त्याच्यामुळे आमच्या इकडच्या माणसांना फारसं गोळ्या खाण्याची गरज नाही. अ, कोणाला बीपी नाही, कोणाला शुगर नाही, कोणाला इतर काही थायरॉ थायरॉइडचे आजार नाही. अ, योगायोगाने मी अ, सकाळी आमच्या नीरज सरांची एक्झाम होती. ते एक्झाम झाल्यानंतर सगळं सगळं रेकॉर्ड क्लिअर केल्यानंतर सहज बसलो होतो. ते ते यू युट्यूबला पाहत होतो मी. तर मला तो कुठलं होतं मला आठवलं नाही. तर त्या एक एक ते सर अकॅडमी चालवतात. त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला की आमच्याकडे सुरगाण्याचा एक मुलगा आहे, अकॅडमीमध्ये होता. तर तो जेव्हा अकॅडमीमध्ये होता तर सग- पळायचे सगळ्यांना दम लागायचा, त्या पोराला दमच लागत नव्हता. तो पळत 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 जायचा आणि थांबून राहायचा सशासारखं. मागून कोणी जवळ असं पाहायचं, जवळ आला का मग तो पळत जायचा, खूप पळायचा. मग त्या मुलाला विचारलं का तुला दम का लागत नाही, तू असं म्हणजे सहज पळत पळत जातो, परत थांबतो, तरी तू जिंकतो असं का? तर तो म्हणे सर म्हणे मी काय करतो, मी कडुलिंबाचे पाने खातो म्हणे. कडुलिंबाचे पाने खाल्यानंतर मला दम लागत नाही असं तो म्हणतो. हा, आता याच्यात किती तथ्य असेल मी सांगू शकत नाही, पण कदाचित त्याच्यामध्ये बरेच अंशी तथ्य आहे. शुगरची माणसं सुद्धा ती कडुलिंबाची पानं खातात, बरोबर ना. आमच्याकडे रानभाज्या सुद्धा अगदी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे की ज्या बिगर बिगर खता ज्या बिगर बिगर खता शहरामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात प्रोटीन्स मिळतात, पण सगळे खताचे प्रोटीन्स आहेत. इकडे जेही प्रोटीन्स मिळतात, जेही विटॅमिन्स मिळतात, ते सगळे काही नॅचरली असतात. हे बघा, अगदी शरीर जास्ती किरकोळ असेल, पंचवीस किलोच्या तीस किलोच्या पण सुदृढ आहेत अगदी, बरोबर ना. म्हणजे ज्याही आहे ते अगदी सुदृढ सुदृढ आणि निरोगी. हे सगळं कुठे मिळतं? सगळं निसर्गामध्ये. आणि तुम्ही अनुभूती टूर्स मार्फत आला तर नाव नावामध्ये सगळे अनुभूती, तुमची अनुभूती तुम्ही इकडे देणार आणि इकडे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.